छत्रपती शिवाजी महाराज के.
आणि सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं ते देण्यात आलेले आहेत. समीरजी, तुमचा सुद्धा मी मनापासून आभार या निमित्ताने इथं व्यक्त करतो. आलेले सुद्धा हे शिवभक्त आहेत, ते या वढावकरांच्या शिवभक्त ज्योतीत सा- सामील झालेले आहेत.
शिव छत्रपती शिवाजी महाराज के. तर शिवसकाल मित्रांनो, तर एकाच्या आपल्या नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण ज्योत घेऊन चाललेलो आहोत प्रतापगडला. तर आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर गाईज, आता आपण इथे नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत आणि टी शर्ट वगैरे आता घातलेला आहे ज्योतचा. हे बघा किती टी शर्ट आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा. आणि आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो आहोत. गाईज, नजारा बघा. आणि आता आम्ही थोडेच वेळात पोहोचणार आहोत सर्व. आणि सर्व मुलं खूप मस्ती करतात. गाईज, तर व्ह्यू बघा.
गाईस, तर आम्ही चाललेलो आहे प्रतापगडला.
प्रतापगडला चाललेलो आहोत.
वडाव, किल्ले प्रतापगड ते वढाव शिवज्योत.
आणि ही बघा शिवज्योत, किल्ला प्रतापगड. गाईज, तर आता आम्ही आलेलो आहोत आणि हे बघा ज्योत घेऊन चाललेले आहेत. आपल्याला पण असं ज्योत आणायला जायचं आहे. तर आता आपण सर्व जाणार आहोत थोडेच वेळात. हे बघा आपली गँग. गाईस, तर आता आपण वरती चाललेलो आहोत. गाईस, तर आपली माणसं वरती पोचली पण आहे, ती बघा. तर आपल्याला स्ट्रॉबेरी घेतलेली आहे आणि हा स्ट्रॉबेरीचा बॉक्स फक्त वीस रुपये, खूप स्वस्त आहे.
ए दादा, इकडे आहेत पोरं, पोरं इकडे आहेत. ते काय ते काय दिसते ते उभं राहिले ते मालकीण आहे.
जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. सर आता आपण झेंड्याजवळ आलेलो आहोत आणि वरती शाळेची मुलं वगैरे आलेले आहेत. तुम्हाला आता मी खालचा व्ह्यू दाखवतो. हा बघा खालचा व्ह्यू कसा आहे, एकदम खतरनाक असा खालचा व्ह्यू आहे. गाईस तर बघा आता आपण या बाजूला आलेलो आहोत आणि इकडे काम चालू आहे आता.
हे अरे तो तिकडं मित्र तुझा गेला.
आणि मित्रांनो प्रतापगड किल्ला आहे ना, हा मस्त किल्ला आहे, पण आता थोडा इथे काम चालू आहे. बघा शाळेची ट्रिप आलेली आहे आणि आपल्याला किल्ल्यावरून ज्योत न्यायची आहे. हा बघा किल्ल्याचा इथे मॅप आहे, कुठे काय आहे तो याच्यावरून समजेल तुम्हाला. श्री केदारेश्वर मंदिर आहे, या मंदिरात आपण दर्शन करण्यासाठी जाऊया. तर आता आपण इकडे चाललेलो आहोत आणि आपली गँग इथून खाली गेलेली आहे, पण पण जाऊया लवकर आता. हाय पाटी आहे मी. गुफेमधला बघा कसला, ही बघा किल्ल्याची तटबंदी आहे संपूर्ण ही. बघा महाराजांचा स्मारक आहे घोड्यावरचा.
श्री श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय
संभाजी महाराज की
जय.
पार्वती.
हर हर
शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय.
दोन आहेत बघ, त्या तेवढीशीच जागा होती.
ते बघा तिकडे कबर आहेत.
नाही, काम चालू आहे.
काम चालू आहे, काम चालू आहे. नाही नाही
गेला घेऊन.
दोन मिनिटं झाला.
नाही ते देवला गेले का?
फाडली त्यांनी, फाडली त्यांनी.
बारक्यानं मारतोय, बारक्यानं पाकलं होतंय.
आलो.
इथे आता आपण जेवणासाठी आलेलो आहोत. आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपण सर्व ज्योत लावण्यासाठी चाललेलो आहोत. सर्व चाललेले आहेत. नक्कीच इथे बघा आपली ज्योत लावण्याची तयारी चालू आहे.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, मंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
शिवाजी. तर आता आपली ज्योत लावत आहेत.
आस्ते कदम महाराज गणपती भूपती गजाश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर न्यायालंकार मंडित शास्त्रार्थ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर छत्रपती शिवाजी महाराज के जय. छत्रपती शिवाजी महाराज के जय. छत्रपती शिवाजी महाराज के जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
गाईस, तर आता ज्योत पेटवलेली आहे आणि आता आपण खाली जाणार आहोत ज्योत घेऊन. हे बघा, ही बघा ज्योत पेटवली आहे. बघा इथे ज्योत आहे. आता इथून डायरेक्ट खाली ज्योत नॉनस्टॉप नेणार आहेत.
म्हणजे जर आपण पाहिलात तर सर्व तरुणांच्या अंगात रक्त सळसळतंय. या शिवज्योतीसाठी आलेली ही सगळी मंडळी आहेत. पेण तालुक्यातील रायगड जिल्ह्यातील वढाव या गावातून आलेली मंडळी. हे वढाव गाव म्हणजे सणांचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. कोणताही सण असो या गावात याच जोशानं याच उत्साहात साजरा केला जातो आणि ही सर्व मंडळी इथं आलेली आहेत. सर्व तरुणांना मनापासून शुभेच्छा देतो शिवजयंतीच्या आणि तुमचा संपूर्ण प्रवास सुखकर असा हो. काका, तुम्ही कुठून आलेला आहात? शिरूरहून आलेले सुद्धा हे शिवभक्त आहेत. ते या वढावकरांच्या शिवभक्त ज्योतीत सामील झालेले आहेत. अतिशय आनंदाचा असा क्षण आहे. तुम्हाला काय वाटतं, या शिवाजी महाराजांमुळेच आज आपण इथे आहोत आणि खऱ्या अर्थानं जर आपला इतिहास आपल्याला जपायचा असेल तर जे गडकिल्ले आहेत ते जपले पाहिजेत. सह्याद्री प्रतिष्ठान या इथं अत्यंत चांगलं का, काम करत आहे. मला इथं अभिमानाने सांगावं वाटेल, सह्याद्री प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष समीरजी म्हात्रे, प्लीज आपण समोर या. समीरजी म्हात्रे इथं आपल्या समोरच आहेत. समीरजी म्हात्रे यांनी या आपल्या किल्ल्यावर दोन दोन तोफा या किल्ल्यावर सॉरी तीन तोफा या किल्ल्यावर बसवण्यात आलेल्या आहेत आणि सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं ते देण्यात आलेले आहेत. समीरजी, तुमचं सुद्धा मी मनापासून आभार या निमित्ताने इथं व्यक्त करतो. अतिशय सुरेख अशी या किल्ल्याची आजपर्यंत इथं जोपासना केलेली आहे आणि सर्व जे आपले हे दुकानदार बंधू आहेत, तिथले स्थानिक जे लोक आहेत त्यांनाही मी विनंती करतोय की आपण अतिशय चांगल्या प्रकारे या किल्ल्याची जोपासना केलेली आहे. अशीच जोपासना आपण करत चला आणि इथं येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला माझी एक हात जोडून विनंती राहील की किल्ल्यावर आल्यानंतर किल्ल्यावर नाही तर मंदिरात आल्यासारखं तुम्ही वावरणं गरजेचं आहे. कारण शिवाजी महाराजांमुळे आज हिंदू देवदेवता आणि आपण सर्व जिवंत आहोत, म्हणून सगळ्यांनी एका आवाजात आवाज गगनाला भिडला पाहिजे. राजांनाही अभिमान वाटला पाहिजे की माझे मावळे आजही जिवंत आहेत तिथं. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 अभिमान वाटतो शिवाजी महाराजांच्या या संपूर्ण कामगिरीचा आणि शिवाजी महाराजांच्या नंतर ज्यांनी संपूर्ण हिंदवी स्वराज्याचा गाडा सांभाळला ते आपले हिंदवी स्वराज्याचे रक्षक ज्यांना आपण म्हणतो ते म्हणजे संभाजी महाराज.
जय, जय, महादेव, महादेव.
आणि त्या संभाजी महाराजांवर नुकताच एक अतिशय सुरेख असा चित्रपट आला. चित्रपट अगदी आपल्याला खिळवून ठेवतो. मात्र चित्रपटात जे घडलंय ते वास्तव जे आहे ते वास्तव सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यामुळे आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे की आज आत्तापासून एकानी शिवाजी महाराजांची महती आपण दहा जणांपर्यंत शेअर करूया. फक्त शिवजयंती आल्यानंतर त्या चार दिवसात न करता कायमस्वरूपी आपण ही गोष्ट केली पाहिजे. आणि राजांचा महिमा, राजांचा प्रताप जो साता समुद्रापलीकडे पोचलेला आहे तो सगळ्यांच्या नसानसात जिवंत राहिला पाहिजे. पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महादेव महादेव महादेव. भवानी मातेच्या मंदिरात चाललो आहोत आपण. गाडाच्या खाली आलेलो आहोत आणि इथनं आता आपण जो धावत नेणार आहोत. लक्ष हा गाईस, तर बघा रात्र झालेली आहे तरी आपण ज्योत घेऊन धावत आहोत.
शक्ती वडी दे, शक्तीकडे वडी दे हातात, शक्ती वडी दे हातात. जांभळाच्या शक्ती सांग यो हाय.
तर मित्रांनो बघा आता आपण जेवणासाठी थांबलेलो आहोत. आणि हा बघा भाया खूप ज्योत घेऊन धावत होता. इकडे बघा इकडे जेवण चालू आहे, पापड तळतात काका. आणि किती जण आहेत बघा जेवणासाठी. जेवून निघालो आहोत. गाईस तर साहिल बघा अजून धावतोय, कारण की टेम्पो गेलेला आहे पोरांचा पुढे आणि ज्योत आहे ते आता आम्हीच हँडल करत आहोत. आणि हा बघा भाया पण आहे.
तर आता ज्योत वाशीनाक्यावर आणलेली आहे. तर इथे नाश्ता वगैरे केलेला आहे आणि इथून आता डायरेक्ट आपण आता वढावला जाणार आहोत आपल्या.
चला चला.
चला तर आता आपण लवकर जाणार आहोत वढावला आपल्या. Come on, सोने. जय महादेव, जय महादेव, महादेव, जय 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 शिवाजी.
चल चल चल.
ए, कोण उतरणार आहे?
नको नको नको, जाऊ दे त्याला, त्याला तो नेऊन दे.
कोण काय नाही म्हणताना बोलू.
चल नेशील तवराने फास बघू दे कधी दावरा जाता येईल तवराने.
फास फास फास.
मार बस, कोण यावायला पाहिजे आजूबाजूला.
चालतंय वेळ चालतंय.
मार.
छत्रपती शिवाजी महाराज के जय. भवानी महादेव.
सावकाश रे, सावकाश सावकाशला. पोऱ्या बघ पोऱ्या.
छत्रपती शिवाजी महाराज के जय. भवानी. नाही तर फायनली आता आपण आपल्या वढावला पोहोचलेलो आहोत ज्योत घेऊन.